पवित्र रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाणे येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता समितीची बैठक संपन्न झाली. दरम्यान यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे तसेच सामाजिक कार्यकर्ते फारुखभाई पठाण यांनी अधिक माहिती दिली.
चला रेडी.
जवळ आहे ना थोडंसं.
बोलो.
बस ना.
हां, घे.
हां.
खाली घे ना.
आज दिनांक बुधवार तीन एप्रिल या रोजी सातपूर पोलीस स्टेशनच्या शांतता समितीच्या निमित्ताने ईदचं औचित्य साधून माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मांजरे साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांनी मीटिंग बोलवली होती. बरेच लोक होते, काही लोक निघून गेलेले आहेत. आपल्या सातपूरच्या परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण ईद आणि गुढीपाडव्याची यात्रा व्यवस्थित पार पाडण्याकामी, शांततेत होण्याकामी पोलिसांमार्फत सूचना देण्यात आलेल्या आहे. आपण पण आपले सुझाव त्यांना दिलेले आहे आणि आम्हाला आशा आहे या पवित्र रमजान महिन्यामध्ये आपली यात्रा पण आणि सण पण व्यवस्थित नक्की पार पडेल. रमजान ईद आणि गुढीपाडव्याच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सातपूर मुस्लिम समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं समाधानाचं सर्वांना जावो ही शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अकरा एप्रिल रोजी रमजान ईद साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने सातपूर नगरीतील सर्व मुस्लिम बांधवांची शांतता समितीची बैठक घेऊन रमजान ईद निमित्त त्यांना काही अडचणी आहेत का याबाबत विचारपूस केली. तसेच त्यांना ज्या अडचणी आहेत त्याबाबत सर्व विभागांशी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. ईदच्या दिवशी योग्य तो बंदोबस्त ठेवून नमाज शांततेत पार पडेल याची दक्षता घेत आहोत. सातपूरमध्ये एक मस्जिद आणि दोन ठिकाणी दर्गा आहे. सर्व ठिकाणी योग्य बंदोबस्त नेमण्यात येणार आहे व चांगल्या प्रकारे ईद साजरा होईल, शांतता राहील याची दक्षता घेतली जाणार आहे.
याप्रसंगी रुस्तम शेख, फयाज खान, गुलाम अन्सारी, अली अन्सारी, इरफान खान पठाण, इम्रान शेख, शरीफ शेख, विजय शिंदे तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे विलास गीते, भगवान शिंदे आदी पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.